नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दोन वर्ष टिकणारे खमंग मिक्स डाळीचे सांडगे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर खमंग मिक्स डाळीचे सांडगे बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मोजून एका वाटीने दोन वाटी मटकीची डाळ घ्यायची, त्याच वाटीने बरोबर एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी मूग डाळ घ्यायची आहे. घेतलेल्या सर्व डाळी आपल्याला छान मिक्स करायच्या आणि त्यानंतर या डाळीमध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर ह्या डाळी पाण्यामध्ये मिक्स करायच्या आणि हाताने छान चोळून चोळून ह्या डाळी आपल्याला चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी डाळी मी चार ते पाच पाण्याने छान धुवून घेतल्या आहे. धुवून घेतल्यानंतर आता ह्या डाळी आपल्याला भिजत घालायच्या. त्यासाठी आपल्याला धुवून घेतलेल्या डाळी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आता डाळी भिजत घालण्यासाठी या डाळीमध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला डाळी पाण्यामध्ये मिक्स करायच्या. डाळी भिजत घालण्यासाठी आपल्याला डाळीच्या वरती आपल्या हाताचं अर्ध बोट बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आता ह्या डाळी आपल्याला रात्रभर भिजत ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पातेल्यावरचं ताट काढून घ्यायचे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता रात्रभरामध्ये आपल्या तिन्हीसुद्धा डाळी या ठिकाणी छान भिजलेल्या आहे. त्यानंतर या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी आपल्याला भिजलेल्या डाळी एका चाळणीमध्ये ओतून घ्यायच्या आणि या डाळीमधील सर्व एक्स्ट्राचं पाणी निथळण्यासाठी आपल्याला ह्या डाळी या चाळणीमध्ये दहा मिनिटं अशाच ठेवून द्यायच्या आहे. दहा मिनिटांमध्ये डाळीमधील सर्व एक्स्ट्राचं पाणी आता निघालेलं आहे. आता ह्या डाळी बाजूला ठेवू आणि सांडग्याचा मसाला तयार करून घेऊ. मसाला तयार करण्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, अर्धा चमचा सोप आणि दोन चमचे धने टाकून घ्यायचे आणि पाणी न टाकता हा मसाला आता जाडसर ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मसाला मी ग्राइंड करून घेतला, तुम्ही बघू शकता छान मसाला जाडसर ग्राइंड करून झाला आहे. आता ग्राइंड केलेल्या मसाल्यामध्येच आपल्याला भिजलेल्या सांडग्याच्या डाळी आहेत त्या थोड्या टाकून घ्यायच्या आणि पाणी न टाकता परत आपल्याला हा मसाला या डाळीसोबत छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मसाला आणि डाळ ग्राइंड करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता डाळीसोबत मसाला पण छान ग्राइंड झाला आहे. सांडग्याच्या डाळी छान भिजल्यामुळे तुम्ही बघू शकता डाळ ग्राइंड करताना यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आता ग्राइंड केलेला हा मसाला आणि डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि सेम पद्धतीने भिजलेल्या डाळी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत छान रवाळ डाळी ग्राइंड करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी बघू शकता ग्राइंड केल्यानंतर डाळ तुम्ही बघू शकता एकदम छान अशी रवाळ सांडग्यासाठी आपल्याला डाळी ग्राइंड करून घ्यायची आहे. तर सेम पद्धतीने पाणी न टाकता या ठिकाणी मी सर्व डाळ आपली ग्राइंड करून घेतली आहे.
आता या डाळीमध्ये आपल्याला दोन चमचे लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि दीड चमचा मीठ घेतलेला आहे. हे सर्व मसाले या डाळीच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याचबरोबर या मिश्रणामध्ये एक वाटीभर कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. आता टाकलेले सर्व मसाले आपल्याला सांडग्याच्या मिश्रणामध्ये हाताने छान एकजीव करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व मसाले मी सांडग्याच्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेतले. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता आपलं सांडग्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी सांडगे बनवण्याच्या तुम्हाला मी दोन पद्धती सांगणार आहे. पहिली म्हणजे या ठिकाणी मी एक पायपिंग बॅग घेतली. पायपिंग बॅगऐवजी तुम्ही या ठिकाणी दुधाची पिशवीसुद्धा वापरू शकता. पायपिंग बॅगला या ठिकाणी मी व्ही शेपमध्ये कैचीने कट करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पायपिंग बॅग कट करून घ्यायची आणि त्यानंतर एक ग्लास घ्यायचा, ग्लासमध्ये पायपिंग बॅग टाकून घ्यायची आणि या पायपिंग बॅगमध्ये आपलं सांडग्याचं मिश्रण आहे ते आपल्याला या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पायपिंग बॅग मागून प्रेस करायची आणि सांडग्याचं मिश्रण पायपिंग बॅगमध्ये समोर आणायचं आहे. आणि त्यानंतर सांडगे बनवण्यासाठी आपल्याला एका ताटाला हलकंसं तेल लावायचे आणि एका हाताने पायपिंग बॅग मागून प्रेस करायची आणि पुढच्या हाताने चाकूच्या मदतीने तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हा सांडगा तुम्ही कट करू शकता. अशी पायपिंग बॅगने सांडगे जर बनवले तर तुमचे सांडगे अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात. तर ही पायपिंग बॅगची सांडगे बनवायची एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सांडगे बनवण्याची दुसरी पद्धत सांगते, ती म्हणजे पारंपरिक. पारंपरिक पद्धतीने सांडगे बनवण्या अगोदर आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावायचे आणि सांडग्याचं मिश्रण हातामध्ये घेऊन व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे पारंपरिक पद्धतीने सांडगे तोडायचे आहे. तुम्हाला सांडगे बनवण्याची जी सोपी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही सांडगे बनवू शकता. तर या ठिकाणी मी सर्व पारंपरिक पद्धतीने सांडगे तोडून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले सांडगे तयार झालेले आहे. तर आता हे सांडगे आपल्याला कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी दोन दिवस उन्हामध्ये मी सांडगे वाळवून घेतले. वाळल्यानंतर बघू शकता खूप मस्त असे आपले खमंग सांडगे तयार झालेले आहे आणि या सांडग्यांची खूप छान भाजी तयार होते आणि सांडगे शिजायला सुद्धा फार वेळ लागत नाही. आणि हे सांडगे हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही दीड ते दोन वर्ष आरामात वापरू शकता. तर सांडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.